सध्या मुंबईच्या आकाशात काळ्या ढगांची गर्दी पाहायला मिळत आहे. रविवारी रात्रीपासून मुंबई शहरात तसेच अनेक उपनगरात ठिकठिकाणी मुसळधार पाऊस पडला. त्यामुळे काही ठिकाणी पाणी साचलेत. यामध्ये असल्फा, साकीनाका, जे बी नगर, घाटकोपर, चकाला, अंधेरी, जोगेश्वरी या परिसरातही सखल भागांमध्ये पाणी साचायला सुरुवात झाली. पाणी साचल्यामुळे जनसेवाही विस्कळीत झालेल्या आहेत. त्यामुळे अनेक ठिकाणी वाहतूक सेवा विस्कळीत झाली. सध्या साचलेल्या पाण्यातून गाड्यांना मार्गही काढता येत आहे. मात्र वाहतुकीचा वेग हा मंदावल्याने रस्त्यावरती ठिकठिकाणी ट्रॅफिक जाम होण्यासही सुरुवात झाली आहे. त्यामुळे पूर्णतः रविवारच्या रात्रीपासून पावसाने मुंबई शहराला झोडपले आहे. एकीकडे शहरात मान्सूनची सुरुवात होताच ठिकठिकाणी पाणीही खूप साचायला लागले आहे. त्यामुळे मुंबईतील या मुसळधार पावसाने रेल्वे रुळांवरही पाणी साचल्याने रेल्वेच्या तिन्ही मार्गांना फटका बसला आहे. मध्य रेल्वे, हार्बर रेल्वेवरील अनेक गाड्या रद्द करण्यात आलेल्या आहेत. तर काही वेळापत्रकापेक्षा अर्धा तास उशिराने धावत असल्याने येथील प्रवासी वर्गांना मोठा मनस्ताप हा सहन करायला लागत आहे. त्यामुळे मुंबईची ही तुंबई व्हायला सुरुवात झालेली आहे. तसेच पुढील काही तासात हा पाऊस असाच जोरदार कायम राहण्याने मुंबईतील रस्त्यावर पाणी साचून चक्काजाम होण्याचीही दाट शक्यता आहे. त्यामुळे या पावसाने सर्वत्र ट्रॅफिक जाम केल्याने मुंबईतील साकीनाका मेट्रो स्टेशनजवळ हे जास्त प्रमाणात पाणी साचल्या कारणाने वाहनांनाही थांबवण्यात येत असून मंद गतीने एक एक वाहन पुढे जाण्यास देत आहेत. News eighteen local, Priyanka Jagtap, Mumbai.